खरं तर भरती प्रक्रियेबद्दल आपण गेल्या अनेक दिवसापासून ऐकतोय की जी एकूणच स्पर्धा परीक्षेची भरती प्रक्रिया आहे ती या ठिकाणी पारदर्शकपणे होत नाही. पेपर फुटी प्रकरणं असतील, परवा झालेली शिक्षक भरती असेल, त्यावरही अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत एक डीएड केलेला विद्यार्थी आहे, त्याच्यासोबत बोलूयात. काय सांगशील, शिक्षक भरतीची प्रक्रिया झाली त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं नेमकं?
एकंदरीत शिक्षक भरतीबद्दल बोलायचं झालं तर भरती ही झालेली आहे, पण ही भरती अशी झाली की धड आपल्या म्हणजे ते विद्यार्थ्याच्या हातात पण नाही आणि धड सरकारच्या पण हातात नाही असं झाले. दोन हजार सतराला पहिली भरती झाली, त्यावेळी पंचवीस हजारच्या आसपास जागा काढल्या, त्यातल्या साडेचार पाच हजार फक्त शिक्षक भरती झाली. त्यानंतर पाच वर्षांनी दोन हजार तेवीसला शिक्षक भरती झाली. एक्झाम झाली दो डिसेंबर डिसेंबर दोन हजार बावीसला फॉर्म सुटले, तेवीसला एक्झाम झाली दोन हजार तेवीस एप्रिलच्या महिन्यामध्ये, आणि त्यानंतर दोन हजार चोवीसला आत्ता रिक्रुटमेंट प्रोसेस, आत्ता डॉक्युमेंटेशन झालं. त्यामध्ये आश्वासन दिले की सदुसष्ट हजार जागा काढणार आम्ही. सदुसष्ट हजार जागा काढल्यानंतर त्यांनी काढल्या चौतीस हजार, पन्नास टक्के आता भरून घेतो म्हणते. चौतीस हजारवरून त्यांनी एकवीस हजाराची एकवीस हजार जागा फक्त अपलोड केल्या. एकवीस हजारमधले फक्त आता त्यांनी अकरा हजार भरून घेतलेत. म्हणजे विद्यार्थ्यांनी अजून किती वाट बघायची? एकंदरीत मग जर बघितलं असं तर माझा स्कोअर एकशे पंधरा आणि मेरिट लागले एकशे सोळा, तर सतरा हजार ज्या जागा भरणार होत्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या, तर त्यामध्ये त्यांनी फक्त अकरा हजार भरल्या. तर कुठेतरी जे कॅन्डिडेट्स आहेत शिक्षक भरतीचे, त्यांची नाराजगी सरकारला, ह्या नाराजगीला सरकारला सामोरं गेलं पाहिजे. आता जर आपण बाजूच्या राज्यांचा विचार केला तर बिहार आपण म्हणतो की सर्वात मागासलेलं रा-, राज्य आहे भारतामध्ये, तर बिहारमध्ये एक लाख ऐंशी हजार जागांची भरती काढली. त्यांचा आता तिसरा टर्म चालू आहे ते शिक्षक भरतीची. आपल्या जर राज्यामध्ये प्रत्येक पाच वर्षात तुम्ही फक्त आश्वासनं देत राहिला आणि आपण असं म्हणतो की शिक्षक हा सर्वात मोठा गुरु असतो, म्हणजे व्यक्ती असतो विद्यार्थ्याच्या जीवनामधील, कारण विद्यार्थी हा त्याचं
म्हणजे पवित्र पोर्टल हे पवित्र नाही असं म्हणायचं आहे का?
पवित्र अपवित्र झालेच, कारण मधी टी ई टी घोटाळा झाला तर त्यामध्ये परत त्यांना काहीतरी त्यांना संधी देण्यात आली, त्यांची नावं बाद करण्यात आली.
अपवित्र झालंय? अच्छा,
ही नुसतं सरकार दाखवण्यापुरतं करत आहे. म्हणजे मी कोणत्या सरकारवर आरोप करत नाही, घोळ झालेला आहे.
म्हणजे शिक्षक भरतीमध्ये मध्ये सुद्धा घोळ झालेला असं म्हणायचं आहे. खरं तर आत्ता जे काही महाराष्ट्राचं सगळं राजकारण बघितलं तर महाराष्ट्राचा राजकीय सुसंस्कृतपणाबद्दल तुला तरुण म्हणून काय वाटतंय?
खरं तर आता राजकीय दृष्ट्या एक विचार करण्याची गोष्ट आहे की आज ज्या अं, नेत्यांना आपण विरोध करत आलो गेले कित्येक दिवस झालं, ते जर सत्तेमध्ये सामील होत असतील, सत्तेमध्ये बसत असतील, तर नक्कीच आपण ज्या पक्षाचं आतापर्यंत समर्थन करत आलो त्या पक्षाविषयी मनात खेद वाटणं साहजिक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे राजकारण आता तरी सगळ्याच पद्धतीने अं, एक दूषित झाले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आज ज्या नेत्यांच्या मागे आम्ही गेले कित्येक वर्ष झालं काम करतो, ते नेते भ्रष्टाचारी नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर कुठेतरी एक युवा वर्गातून एक विद्यार्थी म्हणून नक्कीच दुर्दैव आहे. आणि एक गोष्ट सांगायची की आम्ही जायचं तरी कुठं, हा अं, सगळ्यात मोठा प्रश्न विद्यार्थ्यांपुढे निर्माण झालेला आहे आता.
राजकारण.